नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र तेजस, स्वागत करीत माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय, तरी चाललोय आपण चाललोय आज म्हाळुंगेच्या धबधब्यावर. तर चला करूया मजा.
मी नाही, तू राहिला पुढे.
हा तू पण ना भाई, हे बघ हात हात हाय. तर मित्रांनो, आता आपण जर तुम्ही वसई विरारकडनं येताय तर तुम्हाला जो मुंबई बडोदा हायवे त्याला क्रॉस करून तुम्हाला सरळ सरळ पुढे पुढे जायचं आहे. जिथे म्हाळुंगे गाव आहे त्या तिथे तुम्हाला पोहोचायचं आहे. बाळ सरळ गावातून जाते गाडी. मित्रांनो, ही आमची पूर्ण गँग आहे. कर कर जसं तुम्ही गावात एंट्री करता म्हाळुंगे गावात, तिथनं तुम्हाला सरळ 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 जायचं आहे, जेणेकरून तुम्ही डोंगराच्या कडेला पोचाल. तर मी तुम्हाला रस्ता दाखवतो, तो रस्ता तुम्ही फॉलो करा. मित्रांनो, गावातून पुढे पुढे आल्यावर तुम्हाला आदिवासी पाड्याकडे जायला जो रस्ता आहे त्या रस्त्याने टर्न घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हा बडोदा हायवे, त्याला क्रॉस करून तुम्हाला पुढे जायचं आहे. तुम्ही हा बडोदा हायवे जे काम झालं त्याच्या जेव्हा खालनं याल तेव्हा तुम्हाला पुढे अजून सरळ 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 जायचं आहे. मित्रांनो, पाहू शकता इथे आता भात लावण्याची प्रक्रिया सर्वांची सुरू आहे. मोस्ट ऑफ लोकांची आता भात लावण्याची कामं सुरू आहे तिथे. जसे तुम्ही येता आता तुम्हाला इथे आदिवासी पाडा तुम्ही बघू शकता की असा आदिवासी पाडा आहे. इथे त्याला क्रॉस करून करून हे हम है अरे हमारी गँग आहे. तुम्ही त्या आदिवासी पाड्याच्या इथून शाळा आहे ती येलो कलरची, तिथून टर्न मारून सरळ तुम्हाला आतमध्ये जायचं आहे, जेणेकरून तुम्ही डोंगराच्या आणखी जवळ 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 जाता.
चल चल रे.
मित्रांनो, तुम्ही त्या आदिवासी पाड्याच्या पुढे पुढे आले की तुम्हाला इथे रावत्या पाडा म्हणून एक इथे एक छोटा आणखी एक पाडा आहे. तर त्यात तिथे तुम्ही गाडी ठेवू शकता, नाहीतर तुम्हाला वाटत असेल की इथे गाडी सेफ नाही तर तुम्ही आणखी पुढे येऊन पण गाडी ठेवू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता की आता इथून आम्हाला वॉटरफॉल दिसायला सुरुवात झालेली आहे आणि इतका सुंदर असा वॉटरफॉल आहे की असं वाटतं की इथनं धावत धावत जावं आणि त्या वॉटरफॉलच्या खाली जाऊन बसावं. रविवार शनिवार खूप गर्दी असते, म्हणजे खूप असं एवढी लोकं येतात की गाड्या लावायला जागा पण नसते इथे आणि खूप आणि रस्ता पण एकदम.
खूप सुंदर असा निसर्गाच्या कुशीत असलेला हा म्हाळुंग्याचा धबधबा एकदम म्हणजे नेचरची सुंदरता पाहण्यासाठी यायचं असेल तर म्हाळुंग्याच्या धबधब्यावर आवर्जून या सर्वांनी. मित्रांनो, इथे पार्किंगची समस्या म्हणजे आहे थोडीफार. जर तुम्ही शक्यतो येणार असाल तर बाईकनी या, कारण की त्याने तुम्हाला बरं पडेल. गाडी एकदम अगदी धबधब्याजवळ जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्ही जर पुढे पुढे आले रस्त्याला त्या, तर तुम्हाला आता इथे एक बाबा भेटतील, त्यांच्याकडे तुम्ही गाडी, कार आणि जे काय असेल ते तुम्ही इथे पार्क करून मग पुढे जाऊ शकता.
नेला दुसऱ्याने.
हम्म कोणी
काय माहित तुम्हाला तो काका काच नेला काढून माझा, मला काय सांगतो, गाडी त्यांच्याकडे लावली ती, लक्ष कोण द्यायला आहे तिकडे, गेल्यावर येत नाही लोक.
हे यांनी का हे आणलंय, मोबाईल आणलाय का? तर मित्रांनो, आम्ही आता गाडी पार्क करून आम्ही चाललोय धबधब्याच्या दिशेने. तर पाहू शकता तुम्ही की आमची मंडळी खूप हाय कर रे संदीप भाऊ. <laughs> आम्ही खूप सारी जण होतो, म्हणजे जवळजवळ दहा बारा जण तरी आहोतच. आता तुम्ही पाहू शकता की तुम्ही गाडी पार्क करून तुम्हाला आता इथनं पायवाटनं चालत चालत जायचं आहे. तर काळजी घ्या, कारण की चालता वेळेस पाय बी घसरू शकतो, माणूस पडू शकतो. शक्यतो येता वेळेस तुम्ही बूट अवॉइड करा. साधी सुधी सँडल असेल तर तीच घाला, जेणेकरून कसं आहे शूज चिखलात अडकले तर निघताना जरा विचित्र वाटेल, आणि जर सँडल असेल तर चिखलात पण गेली तरी पण काय वांधा नाही, तुम्ही निघू शकता बाहेर. त्यामुळं शक्यतो तुम्ही सँडलच वापरा, ते तुम्हाला बेस्ट राहील, जरा चांगलं राहील. तुमच्या गावात आता दात पडला तर मित्रांनो, आता जसे तुम्ही पुढे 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 चालत पाय वाटेने येता या वाटेने, तर तुम्हाला आता असा एक जिथे झोपडा दिसतो आणि त्या झोपड्याच्या पुढेच आणखी पायवाट आहे, तिथनं तुम्ही चालत जायचंय. पुढे अजून चालत चालत गेले की तुम्हाला समोर एक छोटासा, आमच्याकडे वल बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असतील त्याची आयडिया नाही आम्हाला, पण हे पाहू शकता एक छोटासा वल इथे जो आहे वाहतो, जो धबधब्याच्या दिशे म्हणजे धबधब्याच्या पाण्याचा जो जाण्याची वाट आहे ती
हो, पाणी कमी झालं.
ही आहे. तर तुम्ही पाहू शकता धबधब्याच्या वाटेच्या पुढे तुम्हाला अजून चालत चालत जायचं आहे. मित्रांनो, आमच्यासारखेच असंख्य अशी लोक इकडे आलेली आहेत. तुम्ही पाहू शकता की आमच्या पुढे एक ग्रुप आहे, त्यांच्याकडे एक जर्मन शेफर्ड डॉग आहे आणि ते पण धबधब्याच्या दिशेने चालले. बहुतेक ते आउटसाईड असतील, म्हणजे आमच्याकडचे नाही ते, आपण गाववाले, आम्ही गाववाले.
आता त्या तुम्ही रस्त्याला पुढे पुढे चालले तर तुम्हाला आता तुम्ही बघू शकता की धबधब्याच्या आपण अगदी जवळ आलो आहोत. आणि त्याच्यावरनं म्हणजे ती जेव्हा तिथे पूर्ण धबधब्याची लाईन असते त्याच्यावरनं तुमच्यासाठी एक आणखी एक पाय वाटे, तिथनं तुम्हाला यायचं आहे यायचं आहे आणि तुम्ही पुढे चालत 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 जाऊन धबधब्याजवळ पोचता. आणि आता तर पाऊस आला आहे, थोडा थोडा पाऊस पडायला लागला आहे, जेणेकरून धबधब्याचा हे आणखी वाढेल. पाणी जास्त जोरात आलं ना तर धबधब्याचं प्रेशर म्हणजे पाणी पण खूप जोरात जोरात पटापट येईल आणि एकदम मस्त वाटेल वॉटरफॉलमध्ये आपल्याला. तुम्ही पाहू शकता, मी वॉटरफॉलचे काही हे दाखवतो फोटो. मित्रांनो, एक सांगायचं की इथे जर तुम्ही येता तर तुम्ही पाहू शकता की खूप साऱ्या अशा दगडी इथे आहेत, तर सावकाशा काळजी घ्या, कारण की त्या दगडी तुम्हाला लागू शकतात. आणि जर तुम्ही चप्पल घालून तर मुळीच येऊ नका, चप्पल घातल्याने तुम्हाला त्रास होईल, कारण की चप्पल तुमची घसरू शकते, पडू शकते आणि तुम्हाला लागू शकते. तर तुम्ही पाहू शकता की सुंदर असा वॉटरफॉल आपल्या मागे. आमची मंडळी पण पाय पाय देत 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 जपत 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 चाललेले आहेत, आलेले आहेत, येतात. पाहू शकता इथे लोकांची खूप सारी गर्दी आहे. चांगला असं पर्यटन आहे, खूप लांबना लांबना लोक इथे येतात. तर तुम्ही या, भेट द्या आवर्जून. खूप सुंदर असा वॉटरफॉल आहे, पूर्ण तिन्ही बाजूला तुम्ही पाहू शकता तर इथे झाडं आहेत, त्यामुळे त्या धबधब्याचा लुक एकदम चांगला येतं. आणि सगळी मंडळी अरे पडशी पडशी असते.
श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्. लक्ष्मी सविभ्रमालोकसुभ्रूविभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय.
तुम्ही पाहू शकता की जसं जसं वेल वेल चालला आहे तसं तसं लोकांची गर्दी वाढत चालली आहे. तुम्ही पाहू शकता की मागच्या बाजूला आपल्या खूप सारी गर्दी आहे, इकडे पण पुऱ्या तिन्ही बाजूला आपल्याला गर्दी पाहायला मिळते. इथे मंडळीची चालायची गडबड झालेली आहे बहुतेक. इथे रस्ता काढत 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 चाललेले सगळेजण गाडी काढत. मी इथे एक थोडा इलू इलू करता दिसत आहे आपल्याला, त्यांचा फोटो काढतो. हा दादा ते आहेत ना, त्यांचा घेतला ना इथे नाही का? मित्रांनो, एक इथे पाण्यात गोष्ट आहे की लोक बुट घालून पण चढत नाही अशा दगडींवर चिल्लर. तिथे आपण चप्पल घालून चढतोय रे, आपण तिथे चप्पल घालून चढतोय. म्हणून सांगतो, गावठीपणा गावठी होणं चांगलं असतं.
ये पावर वाला आइटम है, इसके बिना हमारा काम नहीं होता.
हा,
दाने दाने में दाने दाने मध्ये इनका है, खाने खाने वाले का नाम.
तुम्ही इथे पाहू शकता की म्हणजे वॉटरफॉल मध्ये काहीतरी गडबड आहे. त्या कोपऱ्याला तिकडे जास्ती पाणी येतं नाही, इकडे पाणीच नाही आहे पडत. तर आता आम्ही काय करतोय की वरचं वरती जातो इकडनं आणि त्या बाजूचा वॉटरफॉलचा पाणी आहे ना तो अडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या या वॉटरफॉलला टाकण्याचा प्रयत्न करतो. तर चला आपण जाऊ तिकडे. पाणी अडवा पाणी जिरवा या संघटनेचे अध्यक्ष श्री श्री विनू भाऊ हे पण आपल्या पाणी जिरवा पाणी अडवा या उपक्रमात सहभागी होत आहे. मित्रांनो, आपण चाललो आता पाण्याचा काय बोलतात, पाण्याचा रस्ता आहे तो अडवायला, कारण की ना ते खूप म्हणजे दोन्ही साईडनी तिथे पाणी जातं, पण आपल्याला एकच ठिकाणी पाण्याचा स्पॉट करायचा आहे.
बस शिरली आमची.
मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की आम्ही असं इथे बांध घातलेले आता. जर जर खालचा जो धबधबा आहे, आम्हाला आम्ही हा धबधबा बंद केलाय आणि आम्हाला हा धबधबा मोठा करायचा, म्हणजे हा जो पाण्याचा काय बोलतात त्याला वाह आहे, म्हणजे काय बोलतात त्याला प्रवाह आहे, तो आम्ही इकडचा कमी केला, इकडचा वाढवला. पण समजा जर खालचा हा जर धबधब्याचा पाणी जर वाढला तर यामध्ये दादाचा दगड टाकण्याचा वाटा आहे, विनय भाऊचा बघण्याचा वाटा आहे आणि माझा पण दगड टाकण्याचा वाटा आहे. काम जोरात चालू आहे, बघू शकता तुम्ही.
काम खूप जोरात चालू आहे. पाटील अँड सन्स.
जुगाड जुगाड कंपनी.
<laughs> जुगाड कंपनीचे सर्वे सर्वा प्रशांत दादा चौधरी यांनी आताच
Prashant Chaudhari.
आताच हा पिसा डॅम इथे बांधलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आणखी एक छोटा कालवा पण इथे त्यांनी टाकलेला आहे. कुठे गेला कालवा? हा, यो इथे दगडींचा आहे तो. आता आम्ही खाली जाऊ आणि बघू की पाण्याचा प्रेशर आलाय की नाही आलाय. आमची चढलो बे मस्त, उतरायला हातभर फाटले
मुझे अपने घर जाना है. मुझे।
आमची पूर्ण. आता हे थांब थांब असं नाही, असं नाही, असं नाही, हे फाटले रे.
भावानो, इथे सगळी मागे बोलतात की पाणी वाढलंय वाढलंय वाढलंय, पण त्यांना काय माहिती का आम्हीच पाणी वाढवलंय, आम्हीच पाणी वाढवला येतो तिकडचा. हे काय काय लोकांना कळेल. तर मित्रांनो, आता आपण धबधब्यावर आंघोळ धुवून झालेली आहे. खूप वेळ झाला. आपण आम्ही काल पण आलतो धबधब्यावर आंघोळ धुवायला. आता खोट
खोट खोट बोलायचं नाही.
तर आपण बऱ्यापैकी आंघोळ धुतलेली आहे. आता आपण चाललोय परतीच्या प्रवासाला. तुम्ही या ठिकाणी या, भेट द्या आणि कमेंट करून सांगा की कसं. तर अशा तऱ्हेने आम्ही धबधब्यावरनं निघलोय आणि आता आम्ही चाललोय घरी, कारण की आता खूप वेळ झाला, जेवणाची वेळ झाली, सर्वांना भुका लागल्यात, म्हणून आता आम्ही चाललोय घरच्या दिशेने. भारी होता धबधबा, तुम्ही पण या, तुमच्या मित्रांना पण सांगा आणि मजा करा, एन्जॉय करा. तर मित्रांनो, आपण आता अशा तऱ्हेने आपला धबधबा ट्रेक झालेला आहे आणि जवळच एक धब नवीन धबधबा सुरू झालेला आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अशा तऱ्हेने तो बंद पण झालेला आहे. मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही बाहेर आलेलो आहे, जिथनं आपण सुरुवात केली होती आपण तिथेच पोचलेलो आहोत. आता तुम्ही पाहू शकता की इथे खूप साऱ्या गाड्यांची गर्दी आहे. जेव्हा जेव्हा असे काहीतरी वॉटरफॉल जेव्हा निर्माण होतात तेव्हा आजूबाजूच्या प्रत्येक म्हणजे गावातल्या लोकांना त्याच्यामध्ये रोजगाराचा संधी मिळतात. त्यामुळं तुम्ही अशा ठिकाणी जास्ती व्हिजिट करा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की ही जागा कशी होती. तुम्ही इथे भेट द्या. आर आर.